अजितदादा जाणून बुजून असं का करतायत हा प्रश्न निर्माण होतोय. पण मला याच्यातून शंभर टक्के वाटतं की ह्यो छगन भुजबळला काय दिलंय म्हणता आता तुम्ही याला तात्पुरता नादी लावलं दिसतंय चॉकलेट बहुतेक. मला शंभर टक्के वाटतंय की तात्पुरता आनंद आहे त्याला, जिल्हा परिषद पुरता दिला असेल, आणि म्हणले असेल थोड्या उड्या आणि पुढं पुन्हा पुढं त्यांचं विरजन पडल, शंभर टक्के पुन्हा त्यांच्या आनंदावर विरजन पडन असं वाटतंय. शंका तीच आहे, तात्पुरतं दिलंय. असं का वागतायत हे कळायला तयार नाही. कारण कुठंतरी पोरांना वाटत होतं मराठ्यांच्या की चला अजितदादा आहेत, शिंदे साहेब आहेत, भाजपमधले अनेक शेकडो मराठ्यांचे आमदार मंत्री सध्या एका बाजूना आरक्षणाच्या बाजूने आहेत की मिळाला पाहिजे गोरगरिबांच्या लेकरांना. पण हे जातीवादी लोक पोचण्याचं काम अजितदादा का करतायत ही मात्र मोठी शंका आहे. कारण अजितदादाला याची मोठी किंमत मोजावी लागणार आहे. शंभर टक्के अजितदादांना याची खूप मोठी किंमत मोजावी लागणार आहे. कारण त्यांचे जरी आमदार मंत्री असले तरी त्यांच्या मतदारसंघातल्या गोरगरीब मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे आणि जो विरोध करतोय त्याला जाणून बुजून दिलं जातंय. अजितदादाच्या सगळ्या आमदार मंत्र्यांनी विरोध करायला पाहिजे होता की याला देऊ नका, हा जातीवादी आहे प्रचंड. पण पुढं असंही वाटतं की याला तात्पुरतं दिलं असेल, तात्पुरता आनंद जरा मागं त्यांचे फटाकडे फिटाकडे वाजायचे राहिले होते, डोलं फिलं वाजायचे थोडेफार म्हणले असेल हाणून द्या उड्या माकडायला, चिंगड्या चांगल्या आहेत ना त्या संघ काही येवल्या संघ तर हाण त्यांना थोड्याफार उड्या गटरीत गुटरीत इकडे तिकडं. दुसरं काय फटाकडे वाजायचे राहिले त्यांचे मागच्या वेळेस. जिल्हा परिषदेला वाटलं असं यांना शाळेला आता नगरपालिका ते आता मग थोडंफार हे नाटके लय भारी येतं, हे डाव सगळा देवेंद्र फडणवीस असू शकतो. हो, हे लय नाटके टायमाला म्हणले असं याला द्या जिल्हा परिषद नगर परिषद होस तर आरडन थोडं भाषणात इकडं तिकडे जाऊन ओबीसी तेवढं मतदान पडत.